सिडको विभागातील मच्छीमारांच्या स्टॉलवर अधिकारी कारवाईचा वाद. पाथर्डी फाट्यावर अतिक्रमण कारवाईवरून मच्छीमारांचा निषेध. सिडको विभागीय कार्यालय अंतर्गत पाथर्डी फाटा रस्त्यावरती 24 मच्छीमार परवानाधारकांना महापालिकेतील अधिकारी उगले व शिंदे यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत पोलीस बंदोबस्त व जेसीबीच्या सहाय्याने सदर स्टॉल नष्ट करून टाकलेत. सदर मच्छीमार परवानाधारकांना 2014 पासून महापालिकेने अधिकृत परवाना दिलेला आहे, परंतु झोन डिक्लेअर केलेले नाही. तात्पुरता स्वरूपातील व्यवस्था त्यांची करून दिली, परंतु येथील प्लॉटधारक बनकर नावाच्या व्यक्तीने महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून सदरची कारवाई केली असल्याचे येथील तक्रारदारांचे म्हणणे आहे. याबाबत काल दिनांक 3 नोव्हेंबर 2024 रोजी नाशिकमधून न्यूज चॅनलच्या संपादक भरत गोसावी यांना सदर महिलेने फोन करून आमच्यावरती अतिक्रमणाची कारवाई केली जात आहे, याबाबत उपायुक्त कार्यालय राजीव गांधी भवन श्री मयूर पाटील यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला असता त्यांचं म्हणणं आमच्याकडून असं कुठल्याही प्रकारचा आदेश नाही, त्यामुळे ही कारवाई परस्पर केली गेली आहे. त्यानंतर शिंदे या व्यक्तीशी संपर्क साधला असता त्यांनी MTS विभाग उगले यांनी सदरची कारवाई केली आहे व त्यांनीच पोलीस बंदोबस्त मागवला आहे, JCB पण त्यांनी मागवला आहे, परंतु उपायुक्त मयूर पाटील यांच्याकडे अतिक्रमण उपायुक्त व MPSCचा चार्ज आहे. त्या विभागातही चौकशी केली असता त्यांनी आमच्याकडून असे कुठल्याही प्रकारचे आदेश नसताना ही कारवाई झाली आहे. त्यामुळे आम्ही आता संबंधित अधिकाऱ्यावरती कारणे दाखवा नोटीस बजावत आहोत व त्यांच्याकडून खुलासा मागवला आहे. परंतु आज 4 नोव्हेंबर 2024 रोजी प्रत्यक्ष पाथर्डी फाटा येथे जाऊन परिस्थितीचं अवलोकन केले असता सदर मच्छीमार केंद्राला अधिकृत परवाना दिलेला आहे व ते वाहतुकीस कुठल्या प्रकारे अडथळा न करता साईटलाच त्यांना जागा दिलेली आहे आणि 12-13 वर्षापासून ते या जागेवरती व्यवसाय करीत असल्याचे समजले व त्यानंतर परत सिडको विभागीय कार्यालयाला जाऊन श्री उगले यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ते राजीव गांधी भवन येथे गेले असल्याचे 2 तासानंतर समजले. तर पूर्वी शिंदे यांनी सांगितले की मला काही माहिती नाही, मी असे कुठल्याही कारवाई केलेली नाही, ते तुम्ही उगलेंनाच विचारा, असे एकमेकांवर ढकलून हातवरचे व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करून सदर अधिकाऱ्यांनी काय साध्य करायचे आहे व कोणाच्या सांगण्यावरून व कोणाच्या आदेशावरून कारवाई केली याचे उत्तर संबंधित अधिकाऱ्यांकडे नाही. तसेच मच्छीमार व्यवसाय कमी उद्या 5 नोव्हेंबर 2024 रोजी माननीय आयुक्त महोदय यांच्या दालनात येऊन निवेदन देऊन व बिऱ्हाड मोर्चा नेण्याचा संकल्प केला आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केली जाणार नाही, तोपर्यंत आम्ही हटणार नाही असा ठाम निर्णय घेतला आहे. आज त्यांचा व्यवसाय महत्त्वाचा दिवस असतानाही त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय केला आहे.
संबंधित अधिकारी उगले यांना फोनद्वारे विचारणा केली असता तुम्ही ऑफिसला या, मग मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला आता उत्तर देऊ शकत नाही. पत्रकारांनी त्यांच्या कार्यालयात किती वेळेस जावे हे सुद्धा मी त्यांना विचारणा केली आहे. तुम्ही सिडकोला गेले तर राजीव गांधी भवन, राजीव गांधी बोलले गेले तर सिडकोला असे उत्तर देत असतात. पत्रकारांना काय तेवढेच काम नाही तुमच्या मागे फिरायला, हे पण त्यांना सांगण्यात आले आहे. तरी अतिक्रमण उपायुक्त व अधिकारी एकच आहे. मयूर पाटील व आयुक्त महोदयांनी या गोष्टीची सखोल चौकशी करून गेल्या 20 वर्षापासून एका जागेवर बसलेले अधिकारी, शाही गाजवणारे अधिकाऱ्यांवरचे तात्काळ कारवाई करण्यात यावी असे सिडकोच्या नागरिकांचे म्हणणे आहे. कारण इथे जो अधिकारी लागला तो सेवानिवृत्त येथेच होतो, त्याची बदली केली जात नाही, कारण तेथील संपूर्ण अर्थकारण त्यांच्यामार्फत चालवले जाते. बरेचसे भूखंड बेकायदेशीर व्यक्तींना चालवले दिले जात आहेत. तसेच गोविंदनगर येथील समाज मंदिरसुद्धा करारनामा न करताच इथेच व्यवसाय केला जात आहे. हे कोणाच्या कृपा आशीर्वादाने होते याचाही आयुक्तांनी शोध घ्यावा व तात्काळ याची संपूर्ण कारवाई करावी अशी नाशिककरांमार्फत आयुक्तांना निवेदन देणार आहोत. सिडको विभागीय कार्यालयाच्या हद्दीत किती मिळकतांचा करारनामा झाला व किती उत्पन्न महापालिकेत नेते आहेत व अनधिकृत उत्पन्न किती उगले यांच्याकडे जात आहे याची पण चौकशी व्हावी असे सामाजिक संघटनेनंही मागणी केली आहे.
आम्ही 30 वर्षापासून रोडवर धंदा करतोय आणि लायसन आमचे 2014 पासूनचे लायसन आहे. होकर झुंचे, आमचं होकर झुंस पण पास केलेलं नाहीये आणि आम्हाला अनधिकृत बसवलेलं त्यांनी. तर आम्ही आज 7-12 वर्ष झाली या जागेवर बसलेलो आहे.
काल अतिक्रमवाल्यांनी आल्या, आम्हाला नोटीस न पाठवता आम्हाला त्यांनी 15 दिवसापूर्वी आम्हाला सांगितलं होतं का आम्ही तुम्हाला इथून काढणार आहे, पण त्यांनी न काढता आम्हाला न नोटीस पाठवता आमचे हातगाडे, आमचं नुकसान, आमचं पिंजरे सुद्धा गेलेले साहेब. इथे आमचं काही नुकसान भरपाई यांनी द्यावं आणि आम्हाला कुठेतरी जागा यांनी स्थानिक जागा आम्हाला पर्याय जागा यांनी करून द्यावं. आम्ही हॉकर झोनचे, आमच्याकडे 2014चं लायसन पडलेले, पण त्यांनी हॉकर लायसन सुद्धा दाखवून आम्ही मग मॅडम कडक सुद्धा केलं होतं, तर ते मॅडम सुद्धा आम्हाला असं दाखवलं त्यांनी का आमच्या आता तुम्हाला पर्याय जागा नाही आहे, तुम्ही स्थानिक कुठेतरी जागा शोधा आणि त्या जागेवर तुम्ही व्यवसाय करा. पण आमचं एवढं लायसन आहे 2014चं आमच्याकडे लायसन पडलेलं, म्हणजे आमच्याकडे एवढे 22-23 लोकांचे आमच्याकडे ऑलरेडी लायसन पडलेले आहे 2014चे.
किती लोकांचे लायसन आहे? काल इथे कोणी कारवाई केली?
काल इथं अतिक्रमवाले साहेब आले होते. अतिक्रम साहेबांनी त्यांनी आमच्यावर कारवाई केली परवाच्या दिवशी.
नाही, कोण होतं?
आमचे उले साहेब आले होते आणि त्याच्यानंतर ते शिंदे साहेब आले होते आमच्याकडे. अधिकारी, बाकी अधिकारी पण होते, पोलीसचे गाड्या सुद्धा होत्या इथं. आमचा हातगाडा सुद्धा गेला साहेब. आमचं नुकसान भरपूर झालेली आहे, त्याची आम्हाला भरपाई भेटली पाहिजे आणि आम्हाला पर्यायी जागा कुठे नगरपालिकेचं ओपन पेज असेल त्या जागेवर आम्हाला जागा पाहिजे.
आम्हाला पक्का मार्केट बांधून द्या, पक्का आम्हाला
आम्हाला मार्केट पाहिजे, कायमस्वरूपी लायसन आमचे जेवढे पण लायसन लोक आहेत.
कायमस्वरूपी. सिडकोमध्ये विभागामध्ये कुठेही नगरपालिकेचं मार्केट नाहीये. सगळीकडे कुठेच मार्केट नाही, अख्ख्या सिडकोमध्ये नाहीये. आम्हाला ही कायमस्वरूपी इथं ओपन प्लेस दोन जागा पडलेल्या आहे. आम्हाला कुठेतरी एक जागी ठरवून द्या, नाही ओपन बसून द्यायचं, कायमस्वरूपी बनवून द्या.
मुगलाला मी बोललो होतो.
तुमचं काय नाव आहे?
शांताराम दुनबाई, मी पोलीस टाइमचा पत्रकार आहे.
अच्छा.
हो. मुगलाला मी बोलतोय हा, आम्हाला लायसन दिलं असताना तू तपले का उचलले? मग लायसनचा फायदा काय? दरवेळेस ते सोडून द्या 10,000, तिथं बसवायचे द्या 10,000, तिथं बसवायचे द्या 5,000. हे उगल्याने काय प्रयत्न छापले का पैसे मागा लोकांना?
हप्ते गोळा करतात ते.
मग हप्ता गोळा करतोय.
तुमचं नाव सांगा.
जिजाबाई शिवराम साबळे. आम्हाला 1.5 महिन्यापूर्वीच आम्हाला उठवायचं होतं, पण आम्ही म्हणलो की आता हे गटारीचा आमचा धंदा होऊ द्या, श्रावणमध्ये आम्हाला उठू द्या. तर मग ते म्हणे आता तू श्रावण बी झाला, सगळं झालं, आता आम्ही ऐकणार नाही. नगरपालिकेचे साहेब लोक येऊन आणि आमचं सगळं उद्ध्वस्त केलं पूर्ण.
कोण आला होतं इथं?
इथं उगले साहेब आणि अतिक्रमणच्या गाड्या हे आणि शिंदे कोण आहे मला माहित नाही.
वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.